हवेमुळे जरा जोरात आता ह्या पेटला. त्या दिवशी ते नारळ फोडले त्याच्यामुळे कोयत्यांचे ह्या गेले, काय म्हणतात ते, झिजले ते. श्री स्वामी समर्थ. मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आम्ही bhajaval करूक जातो. bhajaval म्हणजे भात पेरूच्या आधी भात पेरलं जातं जमिनीवर, त्याच्यासाठी bhajaval केली जातं. कारण तर भात जा असा तर म्हणजे तो तरवो त्याच्यापासून निघता, तो असं जास्त प्रमाणात येता, त्याच्यासाठी bhajaval केली जातं. तर ते आम्ही आता जातो. पुढे वहिनी असत, नील, वेद आणि कीर्ती हे मागसून येतात, अजून निले नाहीत वाटतं. तर आज bhajaval कशी केली जाते ती तुमका दाखवतले. आई पण असत थंय. तरी सावळा सावळा घालून या करूचो ना, पत्तेरून नाही असतं ना हय.
हिरवं घाला जोड. हो, पतेरो असता पण आधी सावळा घालतो.
हां अच्छा, पहिले सावळा घालूची. काय रे. <laughs>
थोडी टाकून झाली.
हम्म थोडी टाकून झाली, वहिनीने टाकल्याने. आम्ही मग अशी काजीसून जाऊन इलो आई आणि मी. आता थंय त्या कोपऱ्यात हे करूचेत, हे घालूचेत. त्या दिवशी ते नारळ फोडलेले त्याच्यामुळे कोयत्यांचे ह्या गेले, काय म्हणतात ते, झिजले ते. कोयते लावून आणू गोय आगेसून.
काय केलं नाही भाजवलं.
तरी नेऊया. काय हो, काय bhajaval bhajaval कशी केली ती दाखवते. तर ह्या कोपऱ्यात ह्या केलेलं होतं ना हो, काय म्हणतात कुळीत, कुळ हा कुळीत ना, कुळीत केलेले होते. लास्ट टाइमला दाखवलेलं होतं या व्हिडिओमध्ये, पूर्ण हिरवळ होता ना, कुळीत केलेले होते. तर ह्या कोपऱ्यात भाजूचा असा ह्या नंतर वाटतं पत्र घालून परत एकदा भाजतील वाटतं. ह्या पण कोपऱ्यात टाकलेला खालचा, ह्याच्यात. आया माचीस पण थंय ठेवते. ए चला भाजूया. <laughs> तर आई आता घरात जातात थंयसून
तकडेसून घाल अमोल काका थंयसून घाल जा. घाली ना.
हकडसून घालू होती ना बारा या साईडसून.
ए हडेसून घाल ये मग ये.
हा मग अशी जातली हवा इली काय. झू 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 झू. हे हसता कितें? हा कितें हसतो मग?
बाकी गाणं
<laughs> नील हसता. मग नीलकडे बघितल्यावर मटण खाल्लेलं त्याची आठवण येतं, चिकन खाल्लं होतं लय भग असं त्याच्या डोळ्यातून पाणी येत होता, नाकातून वगैरे, तिखट झालेलं. बापरे,
झोप येते ना.
ए माझा चप्पल टाकला. <laughs> हा हे बघा, हवेमुळे जरा जोरात आता ह्या पेटाला.
ये ते खालचं गवत कागला,
काय ता ह्या गवताक
ते गवत कागला होतं.
खाली घेतात. ह्या अर्ध्याच कोपऱ्यात किती आहे?
नाही आणून टाकूच आहे.
हा
काय हुलप मारतात ते बघ.
होय तर, कसले बघ आग पेटले. आमचं तसं ना तिकडे चुनोरे माळपट आहे ना, पूर्ण कोणी अशी आग घातले ना असला माळपट पेटून जाता ना काय वाटतं. <laughs> हम्म, पूर्ण कराडच असा असला पेटून जाता पूर्ण वाट लागता.
कराडच आहे ना सगळा.
ते आमची नाना नाना घाल, आम्ही कसं घालू
तुमचं ना तुम्ही काय बोलतो व्हिडिओ आहे का?
<laughs>
त्याच्यात जे
काजी बाजू येते ना
आग
चिकन तंदुरी.
चिकन तंदुरी करपतली ह्याच्यात आग असल्याने. आम्ही पण करपण येतलो त्याच्यासून अर्धी.
एवढा चाप करपण कोळसो.
होय तर. बापरे हुलपाक होता, कसली आग लागता. हो असं आगीच्या इथे असं मोबाईल वगैरे पकडायचं नसतो ना,
दोन.
मग गोप्रो पकडला तर काय होतं?
गरम होतलो.
बाकी काय नाही ना.
नाही काय
मग गरम झाल्यावर काय होतं लो?
गरम झाल्यावरती
हम्म
गरम होतलो. गरम झाल्यावरती काय बंद करूचो लागतलो.
वेदने पण यूट्यूबचा चॅनल चालू केलेला होता, पण बंद किती केलं रे?
काय झालं ते
काय बंद केलं? चालूच आहे.
चालू जा.
व्हिडिओ काय टाकतो
चॅनलचं नाव काय?
वेद करा ब्लॉग.
वेद परब ब्लॉग्स. परब असूया आईला म्हणजे थांबा असं करणार हा, म्हणजे मी पण परब होतोय.
तुका माहित नाही.
हा का परब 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 म्हणजे तू माझा पहिला भाऊ असत तकडचं. <laughs> आणि आता माका काय काकी बोलता, मी मोठा असं, मी फक्त चोवीस वर्षाचा असे आणि हो माका काकी बोलता.
व्हिडिओ नाही कशाक टाकत,
खेळत नाही का?
वेळ नाही गावात. ए तुझ्या ह्या काय झाला मानिक असा?
आंब्याचं ढीक पडलं.
हे बघा आंबे खाल्यान कसं बघा, माका वाटलं असा काहीतरी होतं माहिती ते ह्या काय म्हणतात तर नागिन होता तशी, तसं काहीतरी झालं असं वाटलं.
एवढो हम्म. हम्म.
पण हो एवढं लागतं आंब्या थोडा.
होय.
हे बघा आंबे खाताच ना तर जरा नीट, आणि काढताना पण जरा नीट काढताना पडलो.
आंबे खात काढताना पडलो.
काढतानाच लागलो, खाताना लागलो.
पण एवढं होता.
हा तो वरती असतो ना, कधी कधी होता.
हम्म
त्या आंब्याचं.
त्या आंब्याचं बापरे किती खतरनाक. हे बघा सीन.
माड कोणतं पडलं
ए चल शाहरुख खान सारखे असं या कर, असा हे कर, कर बघूया. तसं ना असं एक पाय ठेव आणि असा कर, असा. आम्हाला घ्या गोपुर फिरत आहे. असाच कर, असो असो हे बघ, असो असं कसं हो दाखवते का
माका नाही येत.
माझं सांगू होता. ए रव रव आणि करून दाखव.
ते राव.
<laughs> बाई बघतील ना, बाई आहेत काय सर असत,
खरंच बाई.
वर्ग शिक्षा
बाई पण असत, पण ते बघतात माझा व्हिडिओ का काय माहिती. amol sawant vlogs बघत असतील, aarushree sawant नाही, कारण आरू amol sawant amol sawant जरा थोडे मोठे यूट्यूबर आहेत, आम्ही छोटे.
नाही, माझी विद्यार्थी त्यांचं, माझी विद्यार्थी मी.
हम्म? माझे विद्यार्थी असतात आणि परत मोठे मोठे यूट्यूबर पण असत.
काय आठवण काढतोय.
आठवण काढतात काय बोलतात
होय. पवार एकदाच मारलेले.
<laughs> कशा कशा मारले.
काय माहित नाही बघा, मला सांगत होते बरं का.
आता आम्हाला एक तार देत, आता उद्या गेलोस काय विचार कशाक मारले आणि ती गोष्ट सांगूक सांग, म्हणजे आपण आता पुढच्या व्हिडिओत दाखवूया.
हा. हम्म. हम्म.
माका नाही कोण मार
हो मग काय पवार सर खोटे बोलतात आ?
नाहीच नाही तर मार.
<laughs> हा त्याच्यामुळे मारले नाही असेल हा.
शाळेत जायचं.
तर तुम्ही मोठे यूट्यूबर असाच, त्याच्यामुळे आमका आम्ही आमच्या जर सारख्या छोट्या युट्यूबरांका ओळखतात काय माहिती
पुरे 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 पुरे.
जगातलं दोन नंबर ब्लॉगर आहे.
नाही. काय
जगातलं दोन नंबर फेमस ब्लॉगर आहे आमचा.
आपल्या ह्याच्यातलं असतं सिंधुदुर्गातलं.
<laughs> जगातलो
<laughs> जगातले खूप असत पण सिंधुदुर्गातलं असतात.
नाही बाय, एवढं मोठं नाही मी.
हम्म.
असं आहे साधारण साधारण जेवढे जमतात तेवढे व्हिडिओ टाकते.
साधारण साधारण होय काय. आणि ह्यांचे ह्यांचे गुरुजी असत कोण?
आणि काय लकी दादा
लकी दादा. आणि माझे गुरुजी असत
कोण?
amol sawant vlogs. <laughs>
कारण सगळा माका करून द्यावचा लागता.
कारण सगळ्यांका करूचा लागता.
या फक्त शूट करता आणि माझ्याकडे आणून देता.
हा
हो करा, एडिट करा, थंबनेल बनवा, टायटल काय टाकू तुम्हीच टाका.
टायटल त्यामुळे टायटलचा
हां टायटल. <laughs> किती शिकला तू?
मी हां बी कॉम झालंय.
पंधरावी ग्रॅज्युएशन कंप्लीट झाला. आणि त्या दिवशी एक टाकलं असा एक शब्द येलो पुढ्यात, T I T L
title हां म्हणजे माझ्या यो मित्राने हे केलेला, मित्रा मित्राने मेसेज केला की हां त्याचो पण ब्लॉग्स असा, योगेश भोगले ब्लॉग्स ना, योगेश ब्लॉग भोगले ब्लॉग्स असं ना, तर त्याका पण सबस्क्राईब करा.
T I T L E T I T L E असा इल्ला.
तर त्यांना हां
तर त्यांना मेसेज पाठवलेले T I T L E T I T L E.
title काय टाक काय टाकू असा.
थांब मी सांगते ना, T I T L E काय टाकू असं, तर ह्यानं वाचल्यान तिथले काय टाकू असं टाकल्यानं मग मी काय सांगत आहे का ते तिथले काय बघलं तर टायटल होतं. म्हणजे बघा मी मी शिकलोय नाही तर
Actually T I T L E म्हणजे कसं होतं, आपण असा टाईप करतो ना, कोणा पण टाकतो तिथले.
काय एवढा पण समजत नाही.
थांबा, तिथलेची स्पेलिंग काय होतं ते सांगा. T I T L E तिथले असं होतं ना, म्हणून
तिथले टी एच असं येऊ गया,
असं कोणतरी टी एच H टाकूक विसरलो असतो तर, म्हणून बरोबर बोललेलं आहे ना.
पण टी I पण टायटलचं स्पेलिंग सरळ सरळ दिसता ना थंय, टायटल काय टाकू तिथले वाचूचं काय होतं
पण पण तिथले कशामुळे वाचले तर सांगते. ह्या बंद कसा झाला तर तिथले ह्याच्यासाठी वाचलेलं आहे. तर त्यांना टायटलची स्पेलिंग अशी टाकलेली आहे, स्मॉलमध्ये टाकलेलं आहे T I T L E. तर मी अजूनपर्यंत टायटलची स्पेलिंग अशी वाचत दिलं आहे की कॅपिटलमध्ये असता पहिला टी आणि पुढे स्मॉल असता, म्हणून त्यांना सगळ्या स्मॉलमध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी तिथले वाचले. समजलंच काय? असं झालेला.
असं ते पंधरावी शिकान असं.
असं काय असं गफरा
आणि त्या दिवशी परत <laughs> दुसरा सांगा त्या <laughs>
काय <laughs>
सांगा
नको राहू दे.
हां मग
तर आणि मित्रांनो बस झाला भाजावा झाली करून. ह्याच्यात फक्त आता भात पेरूचा, पावसाची ह्या उद्या सुरुवात. म्हैसर भात पेरतलो. कधी लागतो पाऊस? तसं पण आता पाऊस कधी पण लागता, पावसाळो उन्हाळो हिवाळो सगळं एकत्र येता.
तुझा व्हिडिओ कधी येतो तो आधी बघ, पावसाच्या आधी पडतो काय नंतर पडतो.
आता असं खयचो ह्यो पावसाच्या आधी पडतोला.
हो
कशाक? उद्या पण पाऊस लागा शकता, उद्या पण पाऊस लागा शकता.
हा
तर ह्याच्यात पण आग घालूची पण सीन काय असा, ह्याच्यात ना थोडी थोडीशी म्हणजे कमी पडलेली असत, हां गॅप पडलेली, अजून सावळा गोळा करूची ती थंयसून आणूची होत.
गॅप
तर ती सगळी टाकून झाल्याच्या नंतर भाजूचो असा. आता खूप संध्याकाळ पण झाली आहे त्याच्यामुळे आता नाही भाजत, उद्याच्याक भाजतलो. मग काय सांगतोस तू या?
हे बघ
आ काहीतरी
हे
काय सांगू?
सांग एक गोष्ट वगैरे.
हे बघ कुळथाचे बी,
तुया सांग रे नील, काहीतरी सांग. काय नाही आ. तर चला हे संपवूया ना मग.
हे बघ कुळथाचे बी, कुळथाची शेंग, कुळथाचे दाणे, ह्याची पिठी बनवतात.
हां कुळीत केलेलं होतं होय. पिठी बनवतात.
पिठी.
हयच बंद करूया ना हो, झाला ना.
हम्म
तर चला पुढचा तुमका नंतर दाखवतो कसं काय काय असता, भात कशी पेरलो जाता, तरव कसं निघता आणि
कुर्ले कसे त्यात.
कुर्ले धरतात ते येतलेच, पण कुर्ल्याच्या आधी हे येतले ना भाताचे वगैरे व्हिडिओ, लावणी कशी लावली जाता सगळं दाखवतलो.
हम्म ती आधी नाही, ती नाही आधी होती.
ती हां ती जरा उशिरा येतली ना काहीतरी. भात पेरल्याच्या नंतर किती दिवसांनी येतात तरव?
खूप वीस पंचवीस वीस एक दिवस
वीस पंचवीस दिवसांनी. मग तर सगळं दाखवचा.
वाढ.
तर मित्रांनो bhajaval करून झालेली असा, आम्ही आता घरात चाललो. आता पाऊस पाऊस पडक लागलो आणि नंतर काय नांगरणी करून हे भात पेरूचा असा, मग त्याच्यानंतर तो पुढे दाखवतो ब्लॉग्स. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडलं तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, श्री स्वामी समर्थ.
माका पण करा सबस्क्राईब.
काय आईला एवढं मोठं यूट्यूबर असा आणि बोलतो सबस्क्राईब करा,
काय कोण एवढं मोठं नसता, सबस्क्रायबर फक्त आकडो असता.
मग तुम्ही असंच ना. सबस्क्रायबर फक्त आकडो असता.
हम्म.